शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांची दबंग कारवाई. तीन चार किलो गांजा जप्त, एकास अटक. शेगाव शहर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत एकाला अटक करून त्याच्या ताब्यातून गांजा व इतर मुद्देमाल असा एकूण एक लाख चाळीस हजार तीनशे दहा रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला. ही कारवाई एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. ॲक्ट अंतर्गत दाखल गुन्ह्याप्रकरणी कायमी अप. पाचशे सत्तर छेद दोन हजार पंचवीस, कलम आठ सी, वीस टू बी ॲक्ट नुसार आरोपीवर कारवाई करण्यात आली. आरोपी इब्राहिम शाह सरदार शाहरा, ईदगाह प्लॉट, ता. शेगाव. घटनास्थळ जुने बस स्थानकाजवळ पाण्याच्या टाकी परिसर, शेगाव. मुद्देमाल तपशील: गांजा तीन किलो चारशे ग्रॅम, किंमत रुपया अडुसष्ट हजार. Honda shine motorcycle M H अठ्ठावीस, किंमत सत्तर हजार. लावा कंपनीचा मोबाईल सिमसह रुपया दोन हजार. काळी बॅग, रोख रक्कम दोनशे दहा रुपये. बारा पॉलिथिन पाकिटे किम. एकूण मुद्देमाल किंमत एक लाख चाळीस हजार तीनशे दहा रुपये. गुप्त माहितीच्या आधारे वरिष्ठांचे आदेश घेऊन पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली. आरोपीकडे बेकायदेशीर गांजा असल्याचे आढळून आल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक कुणाल जाधव, पो. स्टे शेगाव शहर. ही कारवाई पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. मराठी समाचार न्यूज चोवीस साठी अमीन शेख, ससंपादक, शेगाव.